हिंदी सिनेनट दिलीप कुमार त्याच हॉटेलात तळमजल्यावर उतरलेला होता. माझा भाऊ बाळू आणि भालचंद्र वराळे बाजारात काही खरेदीसाठी गेले होते. परत येताना दिलीप कुमारला भेटून ते त्याला साहेबांच्या भेटीसाठी घेऊन आले. दिलीप कुमारला शैक्षणिक संस्थासाठी मदत करण्याची इच्छा होती. साहेबांनी सिनेसृष्टीतील बहुसंख्य लोकांना नीती चारित्र्य नसल्याने त्यांच्याबद्दल घृणा वाटते असे सांगितले. दिलीप कुमारने आपल्या क्षेत्राची बाजू घेऊन सर्वच लोक तसे नसतात असेही सांगितले. साहेबांनी अनेक नटनट्यांची लफडी कथन करून त्याला निरुत्तर केले. दिलीप कुमारही अस्वस्थ झाल्यासारखा दिसला. दिलीप कुमारने साहेबांना मी आपणाशी सहमत नाही असे म्हटल्यावर साहेबांनी ताडकन सुनावले, कारण मी सत्य बोलतो आणि सत्य हे कटू असते. हे खरमरीत उत्तर ऐकून दिलीप कुमार फणकाऱ्याने उठून गेला. त्यामुळे क्षणभर मोठे विचित्र आणि चमत्कारिक वातावरण निर्माण झाले. नमस्कार आणि सप्रेम जयभीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात ह्या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या अठ्ठेचाळीसाव्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले धम्मदीक्षा घ्यायला तयार रहा. या भागात आपण पाहणार आहोत शैक्षणिक कार्यासाठी धडपड आणि युगयात्रा नाट्यप्रयोग. अहिर्निश चिंता. शरीर प्रकृती खालावत होती तरीही साहेबांचे वाचन लिखाण अहिर्निश चालूच होते. त्यांना कितीही आग्रह केला तरी एवढंच वाचतो, थोडंच लिहायचं आहे म्हणून आपलं काम चालूच ठेवायचे. त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम त्यांच्या शरीरावर कलाकलाने निश्चितच होत होता. रात्रंदिवस त्यांना दीनदलितांच्या न्याय्य हक्कांचा आणि उत्कर्षाचा ध्यास लागलेला असे. वर्तमानपत्रातून येणाऱ्या दलितांवरील अन्याय अत्याचाराच्या बातम्या वाचून त्यांचे हृदय दुःखाने भरून येई आणि सरकारच्या निष्क्रियतेचा संताप येई. स्वातंत्र्य मिळाले, प्रजासत्ताक घटनेची अंमलबजावणी सुरू झाली, परंतु दलितांवर अन्याय अत्याचाराचे प्रमाण कमी होत नव्हते. त्यामुळे साहेबांचे मन बंड करून उठे आणि म्हणूनच अ केस ऑफ अनटचेबल अशा प्रकारचा एक खलिता पुराव्यानिशी युनोला सादर करण्याचा ते विचार करीत होते. त्यासाठी वर्तमानपत्रातील अन्याय अत्याचारासंबंधीची कात्रणे त्यांनी गोळा केली होती. शैक्षणिक कार्यासाठी धडपड. एकोणीसशे पंचावन्नच्या ऑगस्टमध्ये प्रकृती तपासण्यासाठी आम्ही मुंबईला आलो. आमचा मुक्काम कुलाब्यातील जयराज हाऊसच्या पहिल्या मजल्यावर होता. पीपल्स एज्युकेशन सोसायटीला आपली महाविद्यालये चालविण्यासाठी नेहमी पैशाची चणचण भासे.
डॉक्टर साहेब ज्ञाना इतकेच महत्त्व चारित्र्य आणि नीतिमत्तेलाही देत असत. अवैध मार्गाने जमविलेला पैसा शिक्षणासारख्या पवित्र कार्याला घेणे किंवा चारित्र्यहीन व गोरगरिबांना लुटणाऱ्या भांडवलदारांचा पैसा घेऊन त्यांचे नाव शिक्षण संस्थेसारख्या पवित्र वास्तूला देणे ही कल्पनाच त्यांना असह्य वाटे. आपल्या शैक्षणिक कार्याला मदत करण्यासाठी आम्ही एक विनंती पत्रक तयार केले होते. त्यावर डॉक्टर साहेबांच्या विनंतीवरून प्रधानमंत्री नेहरूंनी आपला संदेश पाठविला होता. त्यात सुधारणा करून पीपल्स एज्युकेशन सोसायटीची ध्येय व कार्य दर्शविणारा परिच्छेद घालून नवीन संदेश पाठविण्याची साहेबांनी नेहरूंना पुन्हा विनंती केली. I am writing this from Bombay. I am brought down here for treatment. I had hoped to see you personally and get your message rectified. But my doctors have prohibited me from undertaking any journey as I am unable to stand fatigued. साहेबांची प्रकृती बरी नव्हती, परंतु तशाही अवस्थेत शैक्षणिक संस्थांच्या भरभराटीसाठी ते जीवापाड प्रयत्न करीत होते. ऑक्टोबरमध्ये विश्रांतीसाठी तसेच मिलिंद महाविद्यालयाच्या कामासाठी आम्ही औरंगाबादला गेलो होतो. प्राचार्य चिटणीसांनी कॉलेज विद्यार्थ्यांचे बोधिमंडळ स्थापन केले होते. वराळेंचा मुलगा भालचंद्र हा या मंडळाचा चिटणीस होता. या मंडळाने साहेबांचे बौद्ध धर्मावर भाषण आयोजित करण्याचे योजिले, पण साहेबांनी प्रकृती अस्वास्थ्याच्या कारणाने नकार दिला. त्यामुळे भालचंद्र हिरमुसला झाला. भालचंद्राचा साहेबांनाही जिव्हाळा होता. त्याची धडपड कौतुकास्पद असे. मला देखील त्याची आस्था वाटत असे. त्यामुळे मी साहेबांना म्हटले, अहो, हा मुलगा मोठ्या आशेने आला आहे, तेव्हा होकार द्या, कशाला बिचाऱ्याला नाराज करता. साहेबांनी शेवटी होकार दिला. भालचंद्र समवेत प्राचार्य चिटणीसही आले होते. एके दिवशी भालचंद्र आला आणि म्हणाला, बाबा, उद्या आपले व्याख्यान आहे, मी आठवण करून देण्यासाठी आलो आहे. साहेब म्हणाले, माझी प्रकृती बरी नाही, मी येऊ शकणार नाही. मी त्याला म्हटले, तू जा आणि उद्या ये, प्रकृती बरी असली तर आपण साहेबांना घेऊनच जाऊ. त्यावेळी आमचा मुक्काम मिलिंद कॉलेजच्या वरच्या मजल्यावरील एका हॉलमध्ये होता. दुसऱ्या दिवशी भालचंद्र आला. त्यावर साहेब काहीसे चिडून म्हणाले, मी तुला आधीच सांगितले आहे की माझी प्रकृती बरी नाही, मला व्याख्यान द्यायला जमणार नाही, तरीही तू परत का आलास? भालचंद्र अतिशय हिरमुसला झाला. मी मध्येच हस्तक्षेप करून साहेबांना म्हटले, अहो, तुम्ही आधी याला व्याख्यान देण्याचे कबूल केले आहे, आता त्याने सर्व तयारी केली आहे, हार तुरे आणले आहेत, तेव्हा थोडा वेळ तरी तुम्ही बोला, त्याला नाराज करू नका. साहेब माझ्यावरही चिडले. म्हणाले, हे पहा, मी व्याख्यानाला जाऊ शकत नाही, हवे तर तू त्याला हार तुऱ्याचे पैसे देऊन त्याची कटकट मिटव. शेवटी साहेबांचे मन वळवून व्याख्यानाला आम्ही घेऊन गेलो.
धम्मपदातील द्वेषमूलक राग आणि प्रेममूलक राग यांचा उहापोह त्यांनी त्याप्रसंगी केला. त्याच सभेत कॉलेजचे मिलिंद आणि सभोवारच्या विस्तीर्ण परिसराचे नागसेन वन असे नामकरण साहेबांनी केले. वस्तुतः औरंगाबाद कॉलेजचे नाव मैत्रेय ठेवण्याचे साहेबांच्या मनात होते. इतकेच नव्हे तर बोलण्याच्या ओघात त्या कॉलेजचा मैत्रेय महाविद्यालय असाच ते त्या दरम्यान उल्लेख करीत असत. मला मात्र हे नाव तितकेसे आवडत नसे, कारण ते नाव काहीसे हिंदू संस्कृतीवाचक वाटायचे. त्या दरम्यान माझे मिलिंद पन्ह म्हणजेच मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन चालले होते. त्यामुळे मिलिंदसारखा आदर्श विद्यार्थी आणि नागसेनसारखा आदर्श गुरु या दोन बौद्ध विद्वानांपेक्षा अधिक योग्य नाव दिसत नाही असे मी साहेबांना पटवून दिले. त्यांनीही उदार मनाने माझ्या सूचनेचा स्वीकार केला आणि त्याप्रमाणे नामकरण केल्याचे त्यांनी उपरोक्त सभेत घोषित केले. सिद्धार्थ महाविद्यालयात बी जी गोखले नावाचे एक प्राध्यापक होते. पुढे ते अमेरिकेत प्राध्यापक म्हणून गेले. त्यांचा बौद्ध धर्मावर चांगलाच अभ्यास होता. चार नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी साहेबांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीला शैक्षणिक कार्यासाठी मदत मिळावी म्हणून पत्र लिहिले. त्यात प्रकृतीविषयीही लिहिले होते. I have received your letter of October twenty nine fifty five, which has been forwarded to me at Aurangabad, where I have come in search of health. नीतिमत्ता व चारित्र्याची चाड. नीतिमत्ता, शील आणि चारित्र्य या गोष्टींना साहेबांच्या जीवनात फार महत्त्वपूर्ण स्थान होते. या संदर्भात औरंगाबादचीच एक आठवण सांगावीशी वाटते. आमचा मुक्काम रेल्वे हॉटेलातील वरच्या मजल्यावर होता. योगायोगाने सुप्रसिद्ध हिंदी सिनेनट दिलीप कुमार त्याच हॉटेलात तळमजल्यावर उतरलेला होता. माझा भाऊ बाळू आणि भालचंद्र वराळे बाजारात काही खरेदीसाठी गेले होते. परत येताना दिलीप कुमारला भेटून ते त्याला साहेबांच्या भेटीसाठी घेऊन आले. दिलीप कुमारला शैक्षणिक संस्थासाठी मदत करण्याची इच्छा होती. साहेबांनी सिनेसृष्टीतील बहुसंख्य लोकांना नीती चारित्र्य नसल्याने त्यांच्याबद्दल घृणा वाटते असे सांगितले. दिलीप कुमारने आपल्या क्षेत्राची बाजू घेऊन सर्वच लोक तसे नसतात असेही सांगितले. साहेबांनी अनेक नटनट्यांची लफडी कथन करून त्याला निरुत्तर केले. दिलीप कुमारही अस्वस्थ झाल्यासारखा दिसला. दिलीप कुमारने साहेबांना मी आपणाशी सहमत नाही असे म्हटल्यावर साहेबांनी ताडकन सुनावले, कारण मी सत्य बोलतो आणि सत्य हे कटू असते. हे खरमरीत उत्तर ऐकून दिलीप कुमार फणकाऱ्याने उठून गेला. त्यामुळे क्षणभर मोठे विचित्र आणि चमत्कारिक वातावरण निर्माण झाले.
त्या शांततेचा भंग करीत माझा भाऊ बाळू साहेबांना म्हणाला, आपण त्यांना असे स्पष्टपणे बोलायला नको होते. त्यांच्याकडून आपल्या संस्थांना हजारो रुपये डोनेशन मिळाले असते. त्यांची मदत करायची इच्छा होती. हे ऐकून साहेब अक्षरशः भडकले आणि संतापाने म्हणाले, काय म्हणतोस तू, महामूर्ख आहेस. शील चारित्र्य विकून अनितीने आणि भ्रष्ट मार्गाने मिळवलेला पैसा मी कधीही घेतला नाही आणि घेणारही नाही. माझ्या संस्था बंद पडल्या तरीही हरकत नाही, पण अनितीच्या मार्गाने मिळविलेल्या पैशावर मी ज्ञानार्जनासारखे पवित्र कार्य करणार नाही. प्रसिद्ध तमाशापट्टू पठ्ठे बापूराव यांनाही साहेबांनी अस्पृश्यांच्या बायका नाचवून पोट भरणाऱ्या या माणसाची मला कवडीही नको असे म्हणून अक्षरशः हाकलून लावल्याचेही उदाहरण आहे. अनेक भांडवलदारांनी आपली नावे संस्थांना देण्याच्या अटीवर मदत करण्याची तयारी दाखविली, पण साहेबांनी अवैध मार्गाने कमविलेल्या पैशांचा कधीही स्वीकार केला नाही. या काही उदाहरणांवरून साहेबांना नीती, शील व चारित्र्याची किती चाड होती याची कल्पना येईल. युगयात्रा नाट्यप्रयोग. बोधिमंडळाच्या विद्यमाने युगयात्रा या प्राध्यापक चिटणीस लिखित नाटकाचा प्रयोग वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्नला आयोजित करण्यात आला होता. दिवस थंडीचे होते. साहेब म्हणाले, थंडीत जागरण करून माझी तब्येत बिघडेल. मी मध्यस्थी करून म्हणाले, आपण वीस पंचवीस मिनिटे प्रयोग पाहून परत येऊ. भालचंद्र वराळे म्हणाले, बाबा, आपणास थंडीचा त्रास होणार नाही अशा ठिकाणी आपली बसण्याची व्यवस्था करतो. त्याप्रमाणे एका बंदिस्त खोलीत आमची व्यवस्था करण्यात आली. रामायण काळापासून ते डॉक्टर आंबेडकरांच्या कालखंडाची व अस्पृश्यांच्या हीनदीनस्थितीचे व अन्यायाचे दर्शन त्या नाटकात चिटणीसांनी घडविले होते. नाटक रात्री साडेनऊ वाजता सुरू झाले. आम्ही वीस पंचवीस मिनिटांसाठी आलो होतो, परंतु नाटक इतके प्रभावी होते की थंडी, वारा आणि जागरण यांचा आम्हाला विसर पडला आणि अखेरपर्यंत आम्ही ते नाटक पाहिले. साहेबांनी सर्व कलाकारांचे आणि चिटणीसांचे मनःपूर्वक कौतुक केले. नंतर भालचंद्राच्या पुढाकाराने आमचा कलाकारांसमवेत एक ग्रुप फोटोही घेण्यात आला. साहेबांना हे नाटक इतके आवडले की पुढे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूरला जो ऐतिहासिक धर्मांतर सोहळा झाला त्या दिवशी रात्री याच नाटकाचा प्रयोग धम्मदीक्षा स्टेजवर साहेबांच्या इच्छेनुरूप करण्यात आला. ख्रिश्चन लोकांचे जसे बायबल असते तसेच भारतीय बौद्धांनाही बौद्ध धर्मग्रंथ असावा म्हणून एकोणीसशे एक्कावन्नपासून साहेबांनी बुद्धाच्या जीवनचरित्र व तत्त्वज्ञानावर ग्रंथ लिहिण्याचे काम हाती घेतले होते. हा ऐतिहासिक ग्रंथ त्यांनी एकोणीसशे छप्पन्नच्या सुरुवातीस पूर्ण करीत आणला होता.
या ग्रंथासाठी जगभरात मिळतील तेथून पाली ग्रंथ, पाश्चिमात्यांनी भारतीयांनी लिहिलेले बुद्ध जीवन व तत्त्वज्ञानावरील ग्रंथांचा सूक्ष्म अभ्यास त्यांनी केला. या ग्रंथाच्या टायपिंगचे काम नानकचंद रट्टू आणि प्रकाशचंद यांनी केले होते. या ग्रंथात त्यांनी अनेक फेरफार केले, अनेक प्रकरणे नवीन लिहिली, काही मागे पुढे केली, कारण त्यात कसलीही उणीव राहायला नको. बुद्धावरील या ग्रंथाचे शीर्षक अगदी सुरुवातीला साहेबांनी बायबल ऑफ बुद्धिझम असे योजिले होते, पण पुढे the Buddha and his gospel या नावाने त्यांनी सुरुवातीला काही प्रती खाजगी वितरणासाठी छापल्या. ग्रंथात कसलीही कसूर असू नये म्हणून ते अत्यंत जागरूक राहत. इतके करूनही त्यांना काहीतरी फरक करायचा होता म्हणून छापलेली चाळीस पन्नास पाने त्यांनी रद्द करून ती परत छापायला लावली. पुढे आम्ही धर्मांतराच्या कार्यात व्यस्त राहिल्याने ग्रंथाकडे काहीसे दुर्लक्ष झाले आणि मोठ्यात मोठे दुर्दैव म्हणजे हा ऐतिहासिक ग्रंथ साहेबांच्या हयातीत प्रकाशित होऊ शकला नाही. साहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न साली हा ग्रंथ पीपल्स एज्युकेशन सोसायटीने प्रकाशित केला. या अमूल्य ग्रंथाची प्रस्तावना साहेबांनी पंधरा मार्च एकोणीसशे छप्पन्न रोजी लिहिली होती. तीत सहा एप्रिल एकोणीसशे छप्पन्न रोजी काही दुरुस्त्या केल्या. पुढे परिनिर्वाणाच्या आदल्याच दिवशी पाच डिसेंबर रोजी त्यांनी त्यात स्वतःच्या हस्ताक्षरात काही दुरुस्त्या आणि सुधारणा केल्या होत्या. परंतु ती प्रस्तावना ग्रंथात छापली नाही याचे कारण काय? या प्रस्तावनेत त्या ग्रंथातील माझ्या मदतीचे आणि कार्याचे फार मोठे श्रेय त्यांनी मला दिले होते. ही प्रस्तावना न छापण्याचा काही हितसंबंधी लोकांचा हेतू अगदी स्पष्ट आहे. साहेबांनी मला जे श्रेय दिले आहे ते जनतेपर्यंत त्यांच्या राजकारणाच्या सोयीसाठी जायला नको होते. ती संपूर्ण प्रस्तावना वाचकांसाठी या ग्रंथात योग्य त्या ठिकाणी समाविष्ट केली आहे. पुढील भागात पाहू डॉक्टर आंबेडकरांचे शुद्ध व निस्पृह सार्वजनिक चारित्र्य. भेटू पुढील भागात.